वाळू धोरणाअभावी विकास कामे ठप्प, आमदार किशोर जोरगेवार. राज्यात अद्याप ठोस वाळू धोरण तयार करण्यात आलेले नाही. त्यामुळे अनेक महत्त्वाची विकास कामे ठप्प झाली आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागासाठी काही रेतीघाट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्याच धर्तीवर वाळूवर आधारित उद्योग आणि घरकुलांच्या बांधकामासाठी स्वतंत्र घाट आरक्षित करण्यात यावा, अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिवेशनात बोलताना केली. मुंबई येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधीवर बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी राज्यात वाळू धोरण तयार न झाल्याने विकास कामे आणि नागरिकांवर होणाऱ्या परिणामांकडे सभागृहाचे लक्ष वेधले. राज्यातील अनेक महत्त्वाची सार्वजनिक विकास कामे व घरकुल प्रकल्प रखडले आहेत. रस्ते, पूल, इमारती यासारख्या सार्वजनिक बांधकामासाठी मोठ्या प्रमाणावर वाळू आवश्यक असते. मात्र वाळूच्या अपुऱ्या पुरवठ्यामुळे ही कामे खोळंबली आहेत. परिणामी नागरी सुविधांमध्ये दिरंगाई होत असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. हाच मुद्दा आज आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिवेशनात उपस्थित केला आहे.
महत्वाचा असा विषय यापूर्वी सुद्धा या सभागृहामध्ये चर्चेला आलेला आहे, आज तो नव्या रूपात आलेला आहे आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. माननीय बावनकुळे साहेब मंत्री महोदय अतिशय कार्यक्षम मंत्री म्हणून त्यांचा लौकिक आहे. ज्या ज्या विभाग त्यांच्याकडे आला तो तो विभाग त्यांनी एकदम त्या ठिकाणी उत्तम काम करत त्यात अनेक मार्गदर्शक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. अनेक वर्षापासून आम्ही ऐकतोय की वाळूचं नवीन धोरण येणार आहे, परंतु त्याची अजून काय अंमलबजावणी झालेली नाहीये. परंतु वाळू असा हा अत्यंत आवश्यक असा गोष्ट असल्यामुळे त्याला लवकर तो धोरण आला पाहिजे. दुसरं मला या ठिकाणी एक असं म्हणायचं आहे की पीडब्ल्यूडी करता बांधकाम विभागाकरता काही घाट आरक्षित केले, त्याच धर्तीवर उद्योगांकरता काही घाट आरक्षित करणार आहात का? यामध्ये काही उद्योग जे रेतीवर आधारित आहे, ज्यामध्ये पेवर्स असतील, विटा तयार करणार असतील, पाईप तयार करणार असतील, आरएमसी रेडी मिक्स करणार असतील, त्यांच्याकरता काही करणार आहे का? आणि सोबतच घरकुलाचं जे काम आहे किंवा ज्यांना घराचं बांधकाम चालू आहे त्या केवळ घराच्या बांधकामाकरता काही डेडिकेटेड घाट सरकारचे निर्माण करण्याचा विचार आहे का? याबद्दल मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सांगावं.